Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. जालना जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे. माझ्या बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये महत्त्वपूर्ण विविध विकास कामासाठी एकशे त्रेचाळीस कोटी रुपये पायाभूत सुविधांच्या कामांना मंजुरी दिल्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तथा केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री माननीय नामदार श्री रावसाहेब दानवे पाटील साहेब यांचे मनपूर्वक आभार. प्रतिनिधी संतोष कांबळे. माझ्या बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघातील महत्त्वपूर्ण कामाच्या घोषणा यामध्ये केल्या गेल्या आहेत. यामध्ये गेल्या तीस वर्षापासून प्रलंबित असलेला बदनापूरवासियांचा प्रश्न आज मिटला असून बदनापूर तालुका नवीन बसस्थानकात बसस्थानक बांधकामासाठी पाच कोटी रुपयाच्या निधी मंजुरीची घोषणा यावेळी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केली. त्याचबरोबर जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत असलेल्या श्री क्षेत्र राजूर येथील राजराजेश्वराच्या मंदिर परिसरातील विकास कामांसाठी कामांकरिता चोवीस कोटी रुपयाच्या निधीची घोषणा केली. त्याचबरोबर अंबड तालुक्याचं आराध्य दैवत असलेले माता मस्तोदरी देवी देवस्थान परिसराच्या विकास कामासाठी अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची घोषणा केली. अंबड शहरातील सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून श्री क्षेत्र राजूर गणपती मंदिर परिसरात विकास कामासाठी चोवीस कोटी, अंबड येथील भुयारी गटार योजनेसाठी सोळा कोटी छप्पन्न लक्ष, बदनापूर येथील नवीन बसस्थानक बांधकामासाठी पाच कोटी, अंबड येथील मस्तुदरी मंदिर परिसरात विका विकास कामासाठी अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची घोषणा यावेळी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी केली. मराठवाड्यासह बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघातील विकास कामांना बळकटी देण्याचे काम माननीय मुख्यमंत्री महोदय व उपमुख्यमंत्री महोदय यांनी केले. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब व माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आमदार नारायण कुचे साहेब यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मी प्रथम बदनापूर अंबड विधानसभेच्या जनतेला शुभेच्छा देतो. सतरा सप्टेंबरचं औचित्य साधून मी प्रथम या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनासुद्धा जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य सुख आणि समृद्धीचं जावो, त्यांच्या हातून अहोरात्र या देशाची सेवा घडो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच आज सतरा सप्टेंबर रोजी महत्त्वाचं म्हणजे या महाराष्ट्राचे यशस्वी उपमुख्य उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि तसेच आदरणीय या जिल्ह्याचे नेते केंद्रीय मंत्री रावसाहेबजी दानवे पाटील यांचं प्रथम मी मनापासून आभार मानतो. कारण की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज छत्रपती संभाजीनगरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ध्वज फडकविण्यासाठी आले असते, तेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये गेली तीस वर्ष जनतेची मागणी होती. बदनापूर तालुका झाला तेव्हापासून एस टी महामंडळाचं बसस्टँड नव्हतं, ते बसस्टँड मंजूर करून त्याला पाच कोटी रुपये दिले. तसेच मत्स्योदरी देवी हे जालना जिल्ह्याचं सर्वात महत्त्वाचं स्थान असलेलं त्या देवीच्या डी पी आर परिसराला विकास करण्यासाठी डी पी आरसाठी अठ्ठ्याण्णव कोटी रुपये, तसेच श्री श्री क्षेत्र राजूर गणपती मंदिराच्या परिसर विकास करण्यासाठी चोवीस कोटी रुपये, तसेच ब अंबड येथील भुयारी गटार योजना जी अपूर्ण असलेली त्याला सोळा कोटी छप्पन लाख रुपये देण्याचं काम आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी केले. आणि अजूनसुद्धा बदनापूर शहराची भुयारी गटार आणि पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी अमृत दोनमधून निधी देण्याचं सुद्धा मान्यता देण्या तोंडी देण्या आश्वासन देण्याचं काम महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय नेते दानवे साहेब यांचं मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.